नमस्कार मित्रांनो, लोकप्रिय मराठी अभिनेत्री मृण्मयी देशपांडे हिने कुंकू मालिकेतून आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला. तिने प्रेक्षकांना आपल्या प्रेमात पाडलं. त्यानंतर मृण्मयी अनेक चित्रपटात झळकली. तिची चंद्रमुखी मधील भूमिका देखील चांगलीच गाजली. मृण्मयीने नुकतीच एक मुलाखत दिली. यामध्ये तिने कांदे पोहाचा धमाल किस्सा सांगितलेला आहे. मृण्मयी म्हणाली, एकदा पुण्यात ती वेगळ्याच मुलाला भेटलेली. त्या मुलाने तर मला त्याला स्वतःला अभिनय क्षेत्रात करिअर करायचं होतं म्हणून हो म्हटलेलं. तो एक पंजाबी मुलगा होता. आम्ही फार बोरिंग गप्पा मारत होतो. पूर्ण वेळ फक्त करिअरबद्दलच विचारत होता. हे सगळं आम्ही बोलत असताना ज्याला मी होणार असून तू कुठल्या घरची या प्रश्नावर नकार दिला, तोच मुलगा एका दुसऱ्या मुलीसोबत तिथे आला. त्याला पाहून मी कुठे तोंड लपवू असं झालेलं. टेबल खाली सुद्धा जाऊ शकत नव्हते. मी त्याला म्हटलं की आपण इथून निघूया आणि माझ्या घरी जाऊयात. पण माझ्यासारखीच अवस्था त्या मुलाची सुद्धा झालेली. तो सुद्धा गांगरलेला. मृण्मयी म्हणाली, माझी आणि स्वप्नीलची भेट देखील मॅट्रिमोनी साईटवरच झालेली. पण ज्या दिवशी आम्ही भेटलो त्याच वेळी एकमेकांच्या प्रेमात पडलो आणि दुसऱ्या दिवशी एकत्र राहायला सुरुवात केली, असं अभिनेत्री मृण्मयी देशपांडे म्हणाली. तर मित्रांनो, तुम्हाला मराठी अभिनेत्री मृण्मयी देशपांडे आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.